गोयचे सगळे भाजपा विरोधी शक्ती हाडून सगळ्यांक मान्य असे उमेदवार लोकसभा दवरपा खातीर काँग्रेसीन हात पय हलोव सुरुवात केल्या ते खातीर महत्वाच्या पक्षांक लागी उलवणं सुरू केल्यात असे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकरांनी सांगले पळयात ही खाशेली खबर आम आदमी पार्टीन आपले उमेदवार पहिलीच जाहीर केल्यात दक्षिणेच्यान एल्वीस गोम्स आणि उत्तरेच्या प्रदीप पाडगावकर गोयचो आवाजाने लोकसभा वेंचणूक लढोव थारायला ते खाती दक्षिणायन आणि युगोडेपान येवन सगळ्यांक मान्य असे उमेदवार दवरचे आणि भाजपा विरोधी मता विभागची म्हूण म्हणून मारला ते दिश्टीन उलोवणी सुरू झाल्यात हे गिरीश मान्य करता आम आदमी कडेन दोन मिटिंग तो, तो इनफॉर्मली जल दोन आनी आणि तिसरी मिटी तेणी कॅन्सल केली पण आम्ही काय कसलोच इगो परत आम्ही त्यांच्याकडे अप्रोच करतले आणि परत आम्ही त्यांच्याकडे भासाभास करतले ज्या कारणान जे खऱ्यांनीच जे बीजेपीच्या विरुद्ध असा आणि बी जे पीक ती सोदतात ते आम्ही खंयचीच मतां डिवायड जातं दिवपना कारण गोचांचा रोष असा आम्ही सगळ्यांकडे अप्रोच करतले आम्ही दक्षिण तो जो ग्रुप असा त्यांचेकडे इनफॉर्मली मेळां आणि गोयचा आवाज असा त्यांच्याकडे हा इनफॉर्मली मेळा पण फॉर्मली एक मिटींग बरोबर आम्ही करतले काँग्रेस पक्ष पार्टी म्हणून आणि त्यांची किती विचार असा त्याही आम्ही आयकून घेतले आणि कश करून सगळ्यांचे विचार समवून घेऊन आम्ही दोन्ही पार्लमेंटांना कसं कॅन्डिडेट पा शकता भारतीय सुरक्षा मंचा बरोबर भारतीय सुरक्षा मंच व भाजपाचोच एक घटक सो आणि त्यांचे उलणे जावपाकूच शकना कारण त्यांची आयडिओलॉजी आणि बी जे पीची आयडिओलॉजी फरक जाहीर केला की ते नरेंद्र मोदी सपोर्ट करतले गिरीश सांगता ते प्रमाण दक्षिणेच्या तीन काँग्रेसवाल्यांनी अर्ज केल्यात आदलो खासदार फ्रान्सिस सार्देन महिला काँग्रेस अध्यक्ष प्रतिमा कुतिन्हो आणि म्हणयारो सिद्धनाथ बुयांव आणि उत्तरेच्यान दोघ जाण जिल्हा अध्यक्ष वैशाली शेडगावकार आणि जिल्हा उपाध्यक्ष अनंत सिन्हाय पिसोल्लेकार आणि फाले मनोहर पर्रीकार मुख्यमंत्री नसलो जर पर्यायी सरकार घडोव काँग्रेस फुडाकार घेतली गिरीश म्हणता मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदची जापसालदारकेतल्यान मेकळो करत आणि दुसरं फुडारी सोदात माकता की तुमी पदमुक्त करा रिलीव करा मुख्यमंत्री ज्या कारण त्याच्या कुटुंबात एक एक फ्री श्वास कारण मेटला अलायन्स मेळटा मेळा ते दबाव वाढत वेगळ्यावेगळ्या वेगळ्या वेगळ्या फायली पास करतो आणि त्या अलायंस पार्टीचे लोक बसून मेटक परत ते रोखंच हेल्थाचे इफेक्ट प्रत्येक फाटी तेच जातले असा सो हे एक, एक मनीस कित सुचतो सो ते काकूड करट ते कुटुंबाची काकूड करा म्हणून आणि तेका पदमुक्त करा तुमचा दुसरं कोण अल्टरनेट किती असं तुम्ही हे करपास सगळ्यात व्हडलो पक्ष म्हणून बळायो मारपी काँग्रेसीचे वारे भाजपान सुभाष शिरोडकार आणि दयानंद सोपटे हे तांचे दोन आमदारूच फोडिल्ले लागून काँग्रेस आणि भाजपा दोन चौदाचे पूण भाजपाचो आमदार फ्रान्सिस डिसोझा भायर पडलो आणि काँग्रेस परत सगळ्यात व्हडलो पक्ष झालो अशा वेळार संद मेळी आणि सरकार घडयले गोंयकार तांकां माफ करचे नात आयज काँग्रेस पक्ष हो सिंगल लार्जस्ट पार्टी असा आम्ही आमकां सरकार करपाची जर संद मेळी जाल्यार ती आमी संद सोडपाना कारण लोक आमकां माफ करपाना मडगांवच्यान आमचो खबराकार रमेश नायक रावत